नमस्कार. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या इलेक्शनचा प्रचार हा मध्यावरती आलेला आहे. आता अवघे 4 दिवस इलेक्शनसाठी बाकी आहेत आणि वसईत प्रचाराचा तापमान एकदम वाढत चाललेला आहे. आणि आज ह्या सर्व विषयावरती बोलण्यासाठी आज आम्ही वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी महापौर नारायण मानकर साहेब यांच्याकडे आलेलो आहोत. मानकर साहेब, नमस्कार.
नमस्कार.
साहेब, इलेक्शनचा प्रचार हा जोर वाढत आहे आणि दोन्ही समोर दोन्ही वसईत तसं बघितलं तर बहुजन विकास आघाडी आणि भारतीय जनता पार्टी ह्यांचा जोर दोघांसमोर आमने सामने दिसत आहे. याबद्दल तुम्ही आता काय सांगाल?
या प्रभाग एच मधील 23, 24 आणि 26 हे वार्ड आमच्या वसई पश्चिमेतले आहेत, नवघर माणिकपूरचे. आणि याच्यात आमच्या पक्षातर्फे तिन्ही वार्डात जोरदार प्रचार चालू आहे. समोरच्यांचा प्रचार बघताना मी बघितलं, काही ठिकाणी 15-16 वर्षाची मुलं टोपी घालून प्रचार करताना दिसतात आणि काही ठिकाणी ते संध्याकाळी पैशासाठी भांडण देखील करत होते. आमच्याकडे कार्यकर्त्यांची फौज आहे, तिकडे पगारी म्हणजे पगार देऊन कार्यकर्ते आणलेल्यांची फौज आहे. हा फरक आहे, पण आमचा प्रचार व्यवस्थित चालू आहे.
आता ह्या ठिकाणी कालच मुख्यमंत्री देखील येऊन गेले आणि त्यांनी देखील मोठे मोठे वादे देखील केलेले आहेत. ह्याचा कुठे वसईच्या इलेक्शनवरती फरक पडेल असं वाटतंय का?
बघा, गेल्या लोकसभेत देखील मुख्यमंत्री आलेले, वादे केले, पण वादे सक्सेस झाले नाही. विधानसभा निवडणुकीत देखील मुख्यमंत्री येऊन गेलेले, त्यांनी देखील वादे केले, पण गेल्या 13 महिन्यात वादे काही सक्सेस झाले नाही. त्यामुळे काल मुख्यमंत्री आले असतील, हे वादे जे सांगितलेले आहेत, जे निराळ्या कामांचे 4 ROB, 7 flyover, 7 हायवेकडून येणारे कॉन्क्रीटचे रस्ते विथ गटर, ही कामं जुलै 2024ला तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेली आहेत. मग 13 महिन्यात त्याची टेंडर का नाही निघाली? ही आम्ही कामं मंजूर केलेली आहेत त्यावेळेला.
मुख्यमंत्री काल सुरुवातीला जेव्हा भाषण करायला उठले त्यावेळेला मला वाटतं काहीतरी माईकमध्ये बिघाड झाल्याचा आवाज आल्यासारखं वाटलं. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी एका मिश्किलपणे एक टिप्पणी केली की सिटी कशी बज रही है. म्हणजे मुख्यमंत्र्यांना देखील वसईच्या सिटीबद्दल थोडी धास्ती आहे असं वाटतंय का?
निवडणुकीच्या प्रचार सभेमध्ये, अरे जरा माईक नीट करणार रे बाबा.
निश्चित रूपाने जास्त आहे, कारण वसई तालुक्यात लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मित्र पक्षांच्या जोडीने सगळ्याच सीट लढवत आहोत आणि माझ्या माहितीप्रमाणे सगळ्या ठिकाणी आमचा प्रचार व्यवस्थित चालू आहे. स्वतः लोकनेते हितेंद्र ठाकूर, महिला महापौर प्रवीणा ठाकूर, क्षितिज ठाकूर, राजेश पाटील, माजी खासदार बळीराम जाधव, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष काशीनाथ पाटील, माझ्यासहित रुपेश असेल, प्रवीण असेल, ते उमेदवार आहेत. तरी पण आम्ही केलेल्या कामाच्या जोरावर मतं मागत आहोत.
या नवीन आमदारांकडे काय केलेली कामं आहेत आणि त्याच्या जोरावर ते मतं मागतात. फक्त केंद्रात सत्ता आणि राज्यात सत्ता एवढाच उल्लेख करतात. पण यापूर्वी देखील केंद्रात त्यांची सत्ता होती, राज्यात त्यांची सत्ता होती, इकडचे खासदार त्यांचे होते बरेचसे. 2009 ते 14चा फरक सोडला तर खासदार रामभाऊ नाईक, चिंतामण वणगा, राजेंद्र गावित MLC त्यांचे होते. शिक्षक मतदारसंघातले असतील, पदवीधर मतदारसंघातले असतील, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या मतदारसंघातले असतील, असे सगळे खासदार आमदार सगळे त्यांचे होते. आमचे फक्त 3 आमदार होते आणि तरीही या 3 आमदारांच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष आम्ही काम करत आहोत. पाण्याचा प्रश्न, ज्यांच्याकडे नळ आहे तर पाणी मिळतं, मुबलक पाणी मिळतं. भविष्याची 500 MLDची तरतूद देखील ऑलरेडी लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेने देखील पैसे भरून केलेले आहे. विजेची समस्या सुटलेली आहे. विजेचे 4 मोठे ट्रान्सफॉर्मर पॉवर स्टेशन मंजूर केलेले आहेत. अनेक आणि रस्ते, गटारे, स्ट्रीट लाईट ही कामं केलेली आहेत. उद्याने आहेत, तलावांचा विकास आहे. आता फक्त गेली 5 वर्ष प्रशासकीय राजवट होती, त्यामुळे महापालिकेच्या कामकाजात थोडीशी मरगळ आलेली आहे आणि प्रशासकीय राजवट म्हणजे राज्य शासनाच्या अखत्यारीत येते. त्यामुळे एक प्रकारे प्रशासकीय राजवटीत कामं झाली नाही याचा अर्थ राज्य शासनाने ती कामं केली नाही, मग त्याचा दोष आमच्यावर कशाला?
आता ह्या वेळेला प्रथमच वसई विरारमध्ये बहुसदस्यीय इलेक्शन चालू आहे आणि ह्या इलेक्शनमध्ये लोकांना म्हणजे मतदारांना थोडंसं कुठेतरी अडचण किंवा कन्फ्यूज होण्याची आणि त्याची बहुजन विकास आघाडीला कुठे त्रास होण्याचा संभव आहे का?
नाही, बहुसदस्यीय पद्धत ही काय आता ग्रामपंचायतमध्येही असते, मीरा भाईंदरला यापूर्वी होती, आता आपल्या महापालिकेत प्रथमच आहे. परंतु आम्ही सांगतानाच आमचं समान चिन्ह असल्यामुळे आपल्या 4 ठिकाणी शिट्ट्या आहेत, त्या ठिकाणी 4 मतदान करा आणि शेवटी चौथीवर मतदान केल्यानंतर तुमचा बीप वाजेल आणि तुमचं मत पूर्ण होईल. काही ठिकाणी थोडं कन्फ्युजन आहे, परंतु आम्ही सभा घेऊन प्रत्यक्ष भेटी देऊन मतदारांना समजावतोय आणि मतदार समजतात.
काँग्रेस तुमच्या सोबत आहे असं बोललं जाते, परंतु काही ठिकाणी काँग्रेसने वेगळी चूल देखील मांडलेली दिसते, त्याच्यामुळे काही कुठे प्रॉब्लेम येऊ शकतो असं वाटते का?
नाही, बघा, नवघर माणिकपूरमध्ये 23, 24 आणि 26 ही काँग्रेस आमच्या सोबत आहे आणि आमच्या चिन्हावर ते निवडणूक लढवत आहेत आणि त्यामुळे जे काही काँग्रेसची मतं असतील किंवा धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न काही ठिकाणी केला जातो, ती मतं जी आहेत ती मतं आम्हाला पडतील, कारण आमच्याकडे 26 नंबरला आणि 24 नंबरला कॅथलिक बेल्ट जास्त आहे आणि ती मतं आमची एकत्रित होतील. आणि काँग्रेसचे नेते विजय पाटील आणि डॉमिनिक डिमेलो यांनी या आमच्या प्रभागापुरता शिटी निशाणी घ्यायला प्राधान्य दिलं आहे, त्यांनी मान्यता दिली आणि त्या दृष्टीने एकत्रित प्रचार आमचा चालू आहे. त्यामुळे धर्मनिरपेक्ष जी मतांची जी मतं आहेत आणि इतर मतं ती बहुजन विकास आघाडी आणि आमच्या काँग्रेस युतीला पडतील आणि आमच्या 12चे 12 उमेदवार निवडून येतील असा मला ठाम विश्वास आहे.
ह्या वेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट देखील युती करण्यासाठी इच्छुक होते, परंतु काही कारणास्तव युती झाली नाही. आता त्यामुळे काही प्रॉब्लेम होऊ शकतो असं वाटते का?
बघा, सुरुवातीपासूनच काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनेचे युती करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न हितेंद्र ठाकूर आणि आम्ही मंडळींनी केला, परंतु काही ठिकाणी आम्हाला एवढ्या जागा पाहिजे तेवढ्या जागा पाहिजे या दृष्टीने ती तडजोड झाली. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत ही युती व्हावी तिघांची ह्या दृष्टीने आमचा प्रयत्न होता, त्यामुळे ती युती झाली नाही. काही ठिकाणी त्यांनी उमेदवार उभे केलेले आहेत, काही ठिकाणी नाही केलेले, परंतु त्याचा एवढा परिणाम आमच्यावर होणार नाही असं आम्हाला वाटतं, कारण त्यांची मतं काही ठराविक असतील ती त्यांच्याकडे जातील, पण त्याचा काही परिणाम एवढा होणार नाही. पर्टिक्युलरली एच प्रभागात तरी एवढा काही होणार नाही असं मला वाटतं. आणि त्यामुळे मला ठाम विश्वास आहे की आमचे 12चे 12 उमेदवार आम्ही केलेल्या कामाच्या जोरावर निवडून येणार.
आता तुम्ही मतदार राजाला काय अपील कराल?
मतदार राजाला हेच अपील करणार आम्ही की 2010 पासून 2020 पर्यंत वसई विरार शहर महापालिका बहुजन विकास आघाडीच्या ताब्यात होती आणि त्या माध्यमातून प्राथमिक सोयी सुविधा म्हणजे पाणी, वीज, रस्ते, गटारे, स्ट्रीट लाईट, तलावांचा विकास, उद्यानांचा विकास, स्मशानभूमीचा विकास, अभ्यासिका असे महिला बालकल्याणच्या योजना अशा चांगल्या प्रकारे या महापालिकेच्या माध्यमातून योजना आम्ही राबवलेल्या आहेत. आणि म्हणून आम्ही सांगतोय की आम्ही कामं केलेले आहेत त्या जोरावर आणि भविष्यातली काही त्या योजना आहेत त्या योजना देखील आम्हाला महापालिकेच्या माध्यमातून पूर्ण करावायच्या आहेत. त्यामुळे मतदार राजाला आमची विनंती आहे की आम्ही केलेल्या कामाच्या जोरावर आणि भविष्यातल्या योजनाच्या पाठपुरावा करून त्या पूर्ण करण्याच्या या जोरावर आम्हाला मतदान करून आम्हाला निवडून आणावं आणि या वसई विरार शहर महापालिकेवर आमचा महापौर बसवावा ही कळकळीची विनंती मी मतदार राजाला करत आहे.
तर आपण ऐकलं, मानकर साहेबांचं म्हणणं आहे की आम्ही इतके दिवस वसईच्या जनतेचं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि वसईच्या जनतेच्या जे काही गरजा आहेत त्या ओळखून आम्ही त्या प्रकारे कामकाज करत राहत होतो आणि आता भविष्यात देखील आम्हाला तुम्ही काम करण्याची संधी द्या. आम्ही तुमच्या ज्या ज्या आता प्रलंबित मागण्या आहेत किंवा प्रलंबित काम आहेत ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम. नमस्कार.